देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणाला जवळपास 55 दिवस पूर्ण होत आहेत. मात्र भगवान गडाचे महंत Namdeo Shastri यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची पाठराखण केली होती आणि त्या संदर्भात Santosh Deshmukh हत्या प्रकरणाचे पुरावे घेऊन संपूर्ण देशमुख फॅमिली आज नारायणगडावरती तर आज आलीच, मात्र त्याच्या अगोदर भगवान गडावरती त्यांनी संपूर्ण जे पुरावे आहेत ते महंत Namdeo Shastri यांना दिलेले आहेत. आणि नंतर नारायणगडावरती येऊन दर्शन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर फोनद्वारे देखील महंत शिवाजी महाराज यांच्यासोबत संवाद झालेला आहे. काय नेमकी संवाद झालेला आहे माझ्यासोबत सांगण्यासाठी Dhananjay Deshmukh आहेत. काय सांगाल भाऊ, काय संवाद झाला? तुम्ही दर्शन देखील घेतलेलं आहे.
बाबांनी या देखील याच्या अगोदर सांत्वनासाठी आम्हाला संपर्क केला होता, सांत्वन केलं होतं आणि आज देखील ते म्हणले की माझा नियोजित कार्यक्रम होता आणि ते 1-2 दिवसामध्ये मस्साजोगला कुटुंबाला भेटण्यास येणार आहेत असं आमचं बोलणं झालं.
नक्कीच आपण बघू शकतोय कालपर्यंत जवळपास 55 दिवस पूर्ण झालेले आहेत. न्यायालयीन लढाई असेल, पोलिसांची लढाई असेल आणि रस्त्यावरची आता धर्मसत्ताकडे देखील ही लढाई गेलेली आहे. दोन्ही गडावर तुम्ही जाऊन आला तर न्याय मागतायत.
हे समाजात ज्या गोष्टी पसरल्या होत्या, जे काही वैभवी सांगते की दोन नाण्याला दोन बाजू असतात, एक बाजू महाराजांना कळाली होती, दुसरी बाजू पण एवढंच महत्त्वाचं होतं त्यांना सांगणं. आणि यातून आम्ही गेलोत आणि त्यांना जी गोष्ट दुसरी गोष्ट सगळी सांगितली, आरोपी कोण होते, आरोपीवर किती गुन्हे होते, त्यांनी ती गोष्ट मान्य केली की ह्या गोष्टी मला माहीत नव्हत्या. आणि त्या गोष्टीतून त्यांना समजलं की हे गुन्हेगारी वृत्तीचे लोक आहेत, ह्यांना शिक्षा भेटली पाहिजे आणि त्यामुळे आम्ही तिथे गेलेलो होतो.
नक्कीच काय बोलणं झालं तुमचं महंत Namdeo Shastri आणि तुमचं काय तुम्ही पुरावे दिले त्यांच्याकडे?
त्यांच्याकडे जे गुन्हेगार आहेत त्यांचे सगळे जे आत्तापर्यंत त्यांनी गुन्हेगारी किती मोठ्या प्रमाणात केलेली आहे आणि एकीकडं आमचं गाव ज्या की 4000 लोकसंख्येमध्ये सुद्धा तेवढे त्याच्या अर्धे सुद्धा किरकोळ सुद्धा गुन्हे आमच्या गावात नाहीत, याचे दोन बंच, म्हणजे गावचं स्टेटस आणि त्या आरोपीचं स्टेटस असे दोन आम्ही त्यांना दिले, फोटो दिले. आणि एक मुद्दा होता जातीवादाचा, त्या जातीवादाचा पण मुद्दा आम्ही त्यांना सांगितला की इथून आमच्या गावातून, समाजातून किंवा जे लोकप्रतिनिधी न्याय मागतात त्यांच्याकडून अजिबात जातीपातीचा विषय होत नाही. जो जातीपातीचा विषय होतो, जे आरोपीची पाठराखण करतायत त्याला जातीवाद करायचा आहे, त्याला जातीवाद वादात इंटरेस्ट आहे. आमच्या न्यायाच्या प्रक्रियेमध्ये सगळे जे लोक आले त्यांना फक्त न्याय पाहिजे. आणि असे काही उदाहरणं की तुम्ही बघितलेलं आहे पाठीमागं देखील, आमचे 10-12 वर्षापासूनचे दीपक काकासोबत नागरगोजे, त्यांच्याकडे हजारो मुली अनाथ आहेत, त्या त्यांचा सांभाळ करतात. आम्ही तिथं जाऊन 1-2 दिवस राहून तिथं जी काही सेवा करता येईल ती करतो मागच्या 10 वर्षापासून. दत्ताभाऊ बारगजे आहेत, त्यांनी आत्ताच मस्साजोगचं 26 जानेवारीचं ध्वजारोहण देखील त्यांनी केलं आहे. जर कुठं तिथं जातीवादाचा अंश असता तर ह्या गोष्टी तुम्हाला अजिबात दिसल्या नसत्या किंवा ही घटना घडल्यावर जर ह्या गोष्टी दिसल्या असत्या तर तुम्हीच प्रसारमाध्यमांना सांगितलं असतं की हे नंतर ह्यांनी चालू केले. पण 10 वर्षापासून, मागच्या 10-12 वर्षापासून ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सातत्यानं करत आहेत. ह्याच्या सगळ्या गोष्टीचे पुरावे त्यांना आम्ही दिलेत.
आज तुम्ही नारायणगडावरती येऊन दर्शन घेतलेलं आहे, महंत शिवाजी महाराजांसोबत काय बोलणं झालं?
महाराजांनी सांगितलं की मी लवकरच मस्साजोगला भेटण्यासाठी येत आहे. त्यांनी फोनवर आमच्याशी संभाषण साधलं होतं यापूर्वी, आम्हाला त्यांनी सांत्वन केलं होतं आणि ते लवकरच भेटायला येतील आणि कुटुंबाला भेटतील.
नक्कीच माझ्यासोबत वैभव आहे. आज तुम्ही भगवानगडावरती गेलतात, त्याचबरोबर नारायणगडात देखील दर्शन घेतलेत. काय न्याय मागितला नेमकं तुम्ही?
न्याय म्हणजे आम्ही झालेल्या घटनापासून एकच आमची मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, कारण की जे आज दुःखाचा डोंगर आमच्यावर कोसळलाय तो दुसरा कोणावर कोसळू नये एवढं वाटतं.
हे होते संपूर्ण देशमुख कुटुंबीय. आज त्यांनी सुरुवातीला भगवान गडाचं दर्शन घेतलं, Namdeo शास्त्रींकडे संपूर्ण Santosh Deshmukh हत्या प्रकरणाचे जे काही पुरावे आहेत ते दिले. त्याचबरोबर नारायणगडाचं देखील दर्शन घेऊन महंत शिवाजी महाराज यांच्यासोबत फोनद्वारे संवाद साधलेला आहे. ते देखील मसाजोगला भेट देणार आहेत. मात्र आम्हाला न्याय मिळावा अशीच आमची भूमिका आहे आणि त्यांनी स्पष्ट केलेली आहे.